जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवीन विभाजित बावन्न ग्रामपंचायतींना दीड ते दोन वर्षानंतरही मूलभूत सोयीसुविधेसाठी चौदा व पंधराव्या वित्त आयोगाचा निधी खर्च करता येत नाही, म्हणून आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून मुंबई आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याबाबतचे निवेदन पंचायतराज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषदेतर्फे नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले आहे. मागील गेल्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या कार्यालयास धरणे आंदोलनात संदर्भात निवेदन देण्यात आले होते. तसेच सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अतिरिक्त मुख्य सचिव ग्रामविकास विभाग मंत्रालय यांना मुंबई येथे पत्र पाठविलेल्या अर्ज, तसेच पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी पंचायत राज विभागाचे मुंबई प्रधान सचिव यांना देखील निवेदन देण्यात आले होते. त्यात नमूद केल्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील नवीन विभाजित एकूण बावन्न ग्रामपंचायती, त्यात अक्रणी तालुक्यातील त्रेचाळीस, नवापूर तालुक्यातील चार, तळोदा तालुक्यातील दोन, शहादा तालुक्यातील एक, नंदुरबार तालुक्यातील दोन या ग्रामपंचायती लोकल गव्हर्नमेंट एल जी टी प्रणालीमधून इनव्हॅलिड झाल्यामुळे गेल्या दीड ते दोन वर्षापासून चौदा व पंधरा वित्त आयोगाचा निधी अखर्चिक राहिलेला असून सरपंचांना ग्रामपंचायतीत लोकांच्या मूलभूत सोयी सुविधेचे कोणतेही कामे करता येत नाही. त्यामुळे लोकांमध्ये सरपंच ग्रामसेवक यांच्यावर प्रचंड रोष असून मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे व काही ठिकाणी कामे होत नाही म्हणून सरपंच यांच्यावर आरोप ठेवून मारहाण सुद्धा करण्यात आल्याचे प्रकार घडले आहेत. ही अत्यंत गंभीर बाब असून या संदर्भात पंचायत राज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषदेतर्फे वेळोवेळी शासन स्तरावर याचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत शासनाने निधी खर्चाबाबत कोणताही मार्ग अथवा निर्देश दिलेले नाही. याकरिता पंचायतराज विकास मंच अखिल भारतीय सरपंच परिषदेतर्फे आठ जुलै दोन हजार चोवीस पासून मुंबई येथील आझाद मैदानावर संबंधित ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य ग्रामस्थांसह साधारणतः चारशे ते पाचशे नागरिक मागणी मान्य होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करत असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर सीताराम पावरा, ॲडव्होकेट वसंत वळवी, मिनारा, ज्योती पाडवी, मोगी पावरा, कालसिंग पावरा, जमसिंग पावरा, सुरेश पावरा, दिलीप पावरा, सीताराम पावरा, सूरज पाडवी, भाईदास पावरा, मास्तर पावरा, हेमंत पावरा, रतन पाडवी, काळूसिंग वळवी, वालसिंग राहसे, शैलेंद्र वळवी, विक्रम वळवी, अर्जुन वसावे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी ॲडव्होकेट वसंत वळवी, सरपंच परिषद अक्राणी अध्यक्ष. आज माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे आम्ही येत्या आठ जुलै दोन हजार चोवीस पासून मुंबई मंत्रालय येथे आमच्या ग्रामपंचायतीला गेल्या दीड ते दोन वर्षापासून पंधराव्या आणि चौदाव्या वित्त आयोगाचा पैसा पडून आहे, पण सदरचा निधी लोकांच्या सोयीसुविधासाठी आम्हाला अजूनपर्यंत वापरता येत नाही. त्या संदर्भात आम्ही याच ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी आंदोलनही केले होते, एक दिवसीय धरणे आंदोलनही केलेलं आहे आणि संबंधित प्रशासनाचे जे अधिकारी आहेत यांना वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहारचा पाठपुरावा केलेला आहे. असे असताना सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला कुठलाही सकारात्मक निर्णय शासनाने दिलेला नाही. आम्हाला नाईलाजास्तव आम्ही नंदुरबार जिल्ह्यातील बावन्न ग्रामपंचायती ज्या नवीन विभाजित झालेल्या आहे त्यांच्या सरपंच, त्या गावातील सदस्य आणि ग्रामस्थासहित आम्ही येणाऱ्या आठ तारखेला मुंबई मंत्रालय येथे आम्ही साधारण चारशे ते पाचशे लोक मिळून आम्ही एक धरणे आंदोलन करणार आहेत आणि त्या आंदोलनामध्ये काही अनुचित प्रकार झाल्यास शासन सर्वस्वी जबाबदार राहील असं आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही शासनाला देत आहोत. आणि जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर या पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातील बावन्न ग्रामपंचायती आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये येणारे जे गावं आहेत ते गावं येणाऱ्या विधानसभेमध्ये मतदान करणार नाही. आम्ही संपूर्ण जे लोक आहे आणि सरपंच आहे त्या विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत, याची शासनाने दखल घ्यावी.